श्रोते हो, आजकाल समाजात एक विचित्र पद्धत सुरू झाली. नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टीचा त्याच्या चुका काय आणि कमतरता काय त्यावर बोट ठेवलं जातं. पण तो नवरा कोण आहे, काय करतो तो? तोच नवरा जो घरासाठी रात्रंदिवस झिजतो, मन मारून जगतो, तोच जो मुलांच्या शाळेच्या फीसपासून बायकोच्या आजारपणापर्यंत जबाबदारी पेलतो, तोच जो स्वतःचं दुःख गिळून घरात असतो. कधी भुकेल्या पोटी झोपतो, पण घरात अन्न कमी पडू देत नाही. कधी अपमान सहन करतो, पण बायकोच्या पदरात फुलं टाकतो. बायकोसाठी, मुलांसाठी तो स्वप्न मारतो. पगार कुठं खर्च होतो हेच त्याला कळत नाही, पण समाधान त्याचं एवढंच असतं, घर चाललं पाहिजे. पण दुर्दैव असं की हाच नवरा कधी समाजाच्या नजरेत कडक, संयमहीन, भावना न दाखवणारा हा ठरत राहतो. बायको जर बाहेर जर अधिक बोलली, समाज तिला सहानुभूतीनं पाहतो, पण नवऱ्याचं दुःख, त्याची घालमेल, त्याच्या डोळ्यातल्या पाण्याचं काय? मुलांचं भवितव्य, घराचं अर्थकारण, आई वडिलांची सेवा, बायकोचं प्रेम, या सगळ्याचं केंद्र आहे नवरा. पण समाजानं त्याला कधी मान दिलाय का? त्याच्या प्रेमात गैरवर कमी आहे का? त्याच्या मिठीत आधार नाही का? त्याच्या शांततेत शहाणा अनुभव नाही का? तो ओरडत नाही म्हणून त्याचं दुःख छोटं नाही, तो बोलत नाही म्हणून त्याचं मोल नाहीसं होत नाही. स्त्रियांना हक्क, प्रेम, मान द्याच, त्याचं आम्हीही स्वागत करतोय. पण नवऱ्यालाही माणूस समजा, त्याच्या कर्तृत्वाकडे बघा, त्याच्या निशब्द वेदनाही ऐका. तो जर पायांचा आधार असेल तर बायको हृदयाचा आवाज आहे, पण पायाशिवाय हृदय कुठं जाईल? त्यामुळे बायकांनी नवऱ्याचं महत्त्व समजून त्याच्यावर प्रेमानं, विश्वासानं आणि आदरानं जगावं. कारण हा नवरा दिसतो तितका कठोर नसतोय, तो फक्त एक आबोल प्रेमाचा सागर असतोय. श्रोते हो, नवरा एक शब्द नाही तर एक संपूर्ण आयुष्यभराचं समर्पण आहे. तो दिसतो कमी बोलणारा, पण त्याच्या शांततेत कुटुंबाची स्थिरता असते. तो रागावतो, पण त्याच्या रागामागे सुद्धा एक जबाबदारीची धग असते. तो कधी प्रेमाचा शब्द उच्चारत नाही, पण त्याच्या प्रत्येक थेंबात त्या शब्दांची ओल असते. तो दिवसभर राबतो, थकतो, घाम गाळतो, पण आपल्या माणसांसाठी आपण विचार करतो. तो फारसं काही बोलत नाही, प्रेम दाखवत नाही, पण खरं पाहिलं तर तो दाखवणं शिकलेलाच नसतोय, तो सहन शिकलेला असतोय. घरातली बायको त्याला प्रेमानं समजून घेतली की तो पुन्हा त्या नजरेत घर शोधतो. स्त्रीच्या प्रेमात माया असते, नवऱ्याच्या प्रेमात कर्तव्य आणि आधार असतोय. कधी काळजीच्या नावाखाली त्यानं थोडंसं ओरडलं तर त्याचं प्रेम ओळखा. त्याचं प्रेम फुलासारखं मृदू नाही, पण झाडासारखं उभं राहतं. त्याचं अस्तित्व बायकोच्या हसऱ्या चेहऱ्यात लपलेलं असतंय. तो मी म्हणत नाही, आपण मन जगत असतो. बायकांनी एकदा त्याचा हा शब्दाशिवाय प्रेम पाहिलं ना की नवऱ्याच्या प्रत्येक थेंबात त्या प्रेमाचा आभाळ दिसेल. एक सुंदर अशी कविता, तो नवरा. तो नवरा शब्दात मावणारा नसतो, तो रोजचं रुटीन निभावणारा असतो. तो प्रेमाच्या घोषणापेक्षा कृतीत बोलतो. रात्र उशिरा घरी येऊनही घर हसत ठेवतो. त्याच्या थकलेल्या पावलाखाली स्वप्न असतात घरासाठी. त्याच्या ओंजळी कायम भरलेल्या असतात. तो हलकासा रागावतो, पण मनात माया ठसठशीत, फक्त त्याला दाखवता येत नाही. ते मुका असतं सजीव प्रेत. संध्याकाळी चहा घेऊन सोफ्यावर बसतो. बाहेरचं दुःख लपवून घरातला दिवा होतो. बायकोच्या शब्दात जेव्हा प्रेमाचं नाव येतं, तेव्हा त्याच्या डोळ्यात कृतज्ञतेचं पावसाळं झरतं. तो नसेल कवितांचा राजा, पण घराचा राजा असतो. तो नवरा खरंच घराचं गारूड असतो, घराचं गारूड असतो.